एक नंबर. बघा कसं निसर्गाच्या कुशीत वसलेला डॅम आहे. साईडलाच गाव आहे Usgaon. हे बघा, ड्रायव्हर असल्यामुळे खूप गर्दी आहे. छोटा डॅम नाही, इथून स्टार्ट होतोय पुढून. हे बघा, दाखवतो तुम्हाला एकदा संपूर्ण. बघा साईडला दुसरा डॅम आहे. बोटीची सेवा आहे, एक पर्सनसाठी पन्नास रुपये.
रस्त्यावर व्हिडिओ बनव.
का मस्त दोन बोटी पण लागली शूटसाठी वगैरे, फोटो काढायला. आम्ही पण फोटो काढ. बघा, अजून चालले भिंगरी. फायनली दिसला वॉटरफॉल. हे बघा, बघू शकता खूप लोक आले. काय तुमच्या व्हिडिओ दाखवण्याच्या नादात पडण्याची भीती आहे.
आणि त्याच्यासोबत आहे चटणी.
आणले भाकरी आणि चटणी.
खाण्याचीच मजा.
वहिनीचं प्रेम बघा, तो तुझ्या बहिणीला कधी भरवला नाही.
हे बघा भांडण भांडण भांडा.
बघितला जो पॅन्टीच्या साईडला सुकत घातलेला बघ, आमची भांडणं होत आहे.
नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज रविवारचा दिवस आहे, लेट वगैरे उठलोय. तर आता फिरायचा प्लॅन आहे, कारण खूप दिवस बाहेर गेलोय नाही आम्ही. तर आज वॉटरफॉलला जाणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप काही मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवा. चला सर्वांना शुभ सकाळ. सर्वांनी नाश्ता करायला रविवारची सुरुवात चहा आणि बिस्किटपासून झाली. तुम्हाला तर माहिती आहे रविवारमध्ये मस्त आरामात उठायचा, त्यात आज फिरायचा प्लॅन झाला. काहीतरी पोटात पाहिजे, पहिले पोटपूजा करायची, त्यानंतर पुढचा प्लॅन. चला जर्नी स्टार्ट.
Virar येथून सोळा किलोमीटर. हे बघा, हे बघा केवढा मोठा डॅम आहे. बघू शकता. आनंद घेताना आपली गँग, एक नंबर. हे बघा सर्व निसर्गाचा आनंद घेताना खूप लोक आले आज रविवार असल्यामुळे. बघा गर्दी बघा, एक नंबर स्वच्छ आणि सुंदर डॅम. विरार पासून सोळा ते सतरा किलोमीटर वरती असेल Usgaon. वज्रेश्वरीच्या थोडा आधी असेल मला वाटतं, चार किंवा पाच किलोमीटर आधी. हे बघा खूप पब्लिक आहे. बघा कसं निसर्गाच्या कुशीत वसलेला डॅम आहे. साईडलाच गाव आहे Usgaon. हे बघा रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. छोटा डॅम नाही, इथून स्टार्ट होतोय पुढून. हे बघा दाखवतो तुम्हाला एकदा संपूर्ण. खाली पण आहे, पण खाली खूप रिक्स आहे त्यामुळे कोण जात नाही. हे बघा झूम करून दाखवतो तुम्हाला.
असा मस्त सुंदर असा नजारा आहे. साईडचा परिसर बघा, पूर्ण गावचे कसे वॉटरफॉल असतात तसं आहे संपूर्ण. हे बघा कुठे पाणी भेटते तर गाडी धुवायचं काम चालू असतं. बघा आपली ॲक्टिव्ह आहे ते. तर आपण जेवायला जातोय. तर बोललो डॅमला आलोयच तर आनंद घेऊया रानात जेवणाचा. तेच बघायला चाललोय आता कुठे जागा भेटेल. मस्त पावसाचा पण वातावरण झालंय, पडेल असं वाटतंय थोड्या टायमात. इकडे मला वाटते शेती आहे कोणती तरी, एवढं दिसत नाही क्लिअर. जंगल में मंगल. पुढे जाऊन बघूया काय आहे. हे बघा इकडे पण डॅम आहे. हे बघा एक नंबर. हे बोटी वगैरे आहे तिकडे.
अरे आहे खाऊ म्हणून सांगतो.
हे बघा साईडला दुसरा डॅम आहे. बोटीची सेवा आहे, एक पर्सनसाठी पन्नास रुपये.
रस्त्यावर व्हिडिओ बनव.
का मस्त दोन बोटी पण लागली शूटसाठी वगैरे फोटो काढायला. आम्ही पण फोटो काढलेत. बघा तिकडे पुढे पण एक वॉटरफॉल आहे, इथून दिसणार नाही. तर पुढे वॉटरफॉल आहे बोलतात, चल तिकडे बघून येऊया वॉटरफॉल आहे का. बघा या रोडने आलो आपण, तिकडे तिकडून आलो. हे बघा इथे पार्किंग आहे. आता इथून वरती पंधरा वीस मिनटं चालायचे आपल्याला.
मिसळ पाव खायला या रे. हो.
चला आता आपण जातोय, बघूया. पंधरा मिनटं बोलताय सर्व, तर किती मिनटं लागताय समजेल आपल्याला. हे बघा रोड कसा आहे. मे बी थोडी पुढे गाडी जाऊ शकते, नाही एवढीच जाऊ शकते. आपली गँग वरती जाईपर्यंत काहीतरी टाइमपास म्हणून भिंगरी बनवले. चल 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 पटपट पटपट. वाट कशी लहानपणीची आठवण. बंद कर, बंद कर. बघा, अजून चालले भिंगरी. काहीतरी टाइमपास, कारण चालायला लागणार आहे दहा पंधरा मिनटं अजून. बघूया खरोखर दहा पंधरा मिनटं लागतात ते. बघा वाट बघा, बघा, आवाज हळूहळू यायला लागले, म्हणजे जवळच आलोय मे बी. सर्व कसं भात लावले इकडे पण शेती करतात लोक. विरारला राहण्याचा एक फायदा आहे, जवळच सर्व आहे, गावच्यासारखं जीवन पण जगू शकतो. बघा, संपूर्ण आपले जे गावी आहे तेच आहे, काय फरक आहे इकडे. सायाची झाड वगैरे. इकडे माणसं आले बघा पार्टीला. आता रविवार म्हटल्यावर गर्दीच कोणत्या पण वॉटरफॉलला वगैरे. हे बघा दमली. आपण लास्ट टाइम गेलो ना बोकडकडा, तसाच सेम रोड आहे, मे बी तेवढ्या डिस्टन्सवरती. वा आलो आलोय जवळ, बघू शकता तो बघा दिसतोय तुम्हाला. हे बघा झूम करून दाखवतो, आहे जवळच. फायनली खेकडा भेटला एक, छोटाच आहे. घे छोटी घे, खा खा, तर तुझा पण श्रावण आहे. फायनली वॉटरफॉल येईल दोन मिनिटातच. खरंच दहा पंधरा मिनिटं चालायला लागतंय, हार्डली दहा मिनिटं मला वाटतंय. सेम बोकड काढायला गेलो last time, same to same. हा Usgaon ला आहे, आपण ऑलरेडी डॅमवरती गेलो, तिकडून छोटा डॅम पण, त्यानंतर वॉटरफॉलला जाऊन आलो, कारण आपण जेवलो वगैरे नाही. हे बघा खेकडा एक कमाई झाली, जाऊ दे त्याला सोडून द्या, पाण्यात सोड ना पाण्यात, जाऊ दे बिचारा, जाऊ दे, श्रावण आहे म्हणून सोडलेलं आहे त्याला. हे बघा सेम बोकड काढायचीच फिलिंग आहे मला तर वाटतं. आरामात आरामात. फायनली दिसला वॉटरफॉल. हे बघा बघू शकता खूप लोक आले. या तुमच्या व्हिडिओ दाखवण्याच्या नादात पडण्याची भीती आहे. हे व्हिडिओच्या नादात काहीही होऊ शकतं. हे बघा फायनली आता जेवून घेऊ. हे बघा वॉटरफॉलचा परिसर बघा साईडचा, खूप कमी लोक दिसत आहेत. याचं कारण एकच आहे, कारण गाडीवरती येत नाही लोक, खरोखर कन्फ्यूज आहेत. पंधरा मिनिटं लागतील की अजून खूप वेळ जाईल, त्यामुळे येत नाहीत लोक. बघा किती खूप कमी आहेत. आम्ही पण आलोय, बोललो बघूया आलोय तर. आता आता भाऊ जातोय वरती.
ते तसंच
इथून जा, इकडून जा, ए इथून जा बा, इथून इथून शॉर्टकट वाट आहे बघ. हा बघा छोटा खेकडा पुन्हा. त्यात खेकड्यांचा खायचा मूड नाही, त्यात आपला श्रावण आहे. बघा बघा आपण इथून आरामात व्हिडिओच्या नादात पडायचं.
बघितली आता जेवण येतं तर नाही आली. हा,
फायनली आपण आलोय एकदम जवळ. जवळ काय आलोय आता वॉटरफॉललाच आलोय.
पडली बिडली तर
हे बघा
ए, काय आहे इकडून ये.
पूर्ण व्ह्यू बघा साईडचा. आता सिद्धी एकटीच येते, आम्ही आणत होतो सोबत, तर मस्ती अंगात मस्ती बोलतात ते. हे बघा एक नंबर. मला पण वाटलं नव्हतं असेल खरोखर जवळ, मी पण यायला पहिला आलेसपणा करत होतो, पण आलो तर फायदा झाला. हे बघा पाणी खूप आहे, तुम्हाला दाखवायचं होतं खूप आहे. हे बघा ते खातो आम्ही गावाला. श्रावण मुले खूप हाल झालेत. बघा छोटी खूप ते मासे वगैरे पण आहेत. तर जाऊया आपण पण वरती, जरा मजा घेऊ पाण्यात. मेन म्हणजे प्रॉब्लेम आहे की शेवाल आहे दगडाने, त्यामुळे आरामात जायला लागतं. तर जाऊया आपण, जाऊया आपण वॉटरफॉल.
काय करता
फायनली तर वॉटरफॉलला यायलाच पाहिजे. बघून घ्या वॉटरफॉल, त्यापासून यावंच लागतंय. आरती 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 दाखव, आरती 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 व्यक्ती आली.
हा बघा, जेवण घेऊन येतोय आमचा. आम्ही जेवायला आणलंय इथेच बसून खायला.
चला आता जेवायला आणलंय ते काढूया. चाल, सर्व जिवंत आहे काय बघ.
सगळं बघताय.
बघा काय काय आयटम आणलेत. मस्त रानामध्ये खायची मजा वेगळी आहे. त्यात आज आपल्या जवळ आहे वॉटरफॉल.
कालची भाजी मला शिकवता.
त्या मटार जी अजिबात आवडत नाही आम्हाला, एकाच माणूस खातो. आणि चटणी,
हे आहे आमचे भुई शेंगा.
होय शेंगा, कांदा त्यात मिक्स करायचे मस्त.
हे फक्त तुला त्याला हे आवडतं.
चणे त्यात काय त्यात काय लाचच्या डब्यात
आणि त्याच्यासोबत आहे चटणी.
आणले भाकरी आणि चटणी.
खाण्याची मजा.
मिक्स कर मिक्स कर आता.
थांबा एक मिनिट, पहिला काय
हे बघा मस्त कांदा टोमॅटो मिक्स करायचा आहे ना, मसाला पण आणलाय ना.
सर्व.
एक फायदा झालाय, खूप लांब असल्यामुळे वरती कोण आलंय नाही, सर्व डॅम वरतीच मजा घेतात. मस्त मिक्स करून घ्यायचं. लिंबू पण पिल्लाय मस्त, खायची मजा वेगळी आज. तर रेडी झाले, तर खायला सुरुवात करूया. एक नंबर.
हवा
मला तुझं वहिनीचं प्रेम बघा, तुझ्या बहिणीला कधी भरवला नाही.
व्हिडिओ मागायची चटणी टाक. बघा, असली माझ्या ही आहे एकदम साईडला.
ऐक ना, पटकन भाकरीला लाव आणि फिरवून दे ना.
मटर लोक कशी खातात हा प्रश्न आहे सर्वात मोठा.
हिला उकडी बघ, उकडी घे.
मटर लोक का खातात?
ये बरोबर. तरी पण ह्याला म्हणतात तू
वॉटरफॉल वरून आपण चाललोय डॅम वरती रिटर्न. तर गाडी वगैरे धुवायची मस्त, नंतर जाऊ आपण घरी आरामात. कसरत बघा, कसरत. आणि आई
आम्हाला
हळूहळू गर्दी वाढले. आता आपण चाललोय परतीचा प्रवास. किती जीवावर येते जायला, तेली कसा आनंद असते चेहऱ्यावरती. हा,
माहिती मम्मी माहिती का
हा, माझ्या याची मम्मी मला मला अगं ही बघ, तुझा का शिवाचा
कानात पाणी टाकायची.
सर्व जीवावर चालतायत.
तो लाल मरून कलरचा ड्रेस तेवढ्या दिवस ते बादलीत डुबला होता.
व्ह्यूज बघा वरती.
ए मी तो घालत होते कानपड पुढे
हे बघा भांडण
मरून काढायचा टाकला
बघितला जो पॅन्टीच्या साईडला सुकत घातलेला बघ तो.
भांडण भांडा.
आमची भांडणं होत्या.
कुठला पॅन्टीचा का?
तू मगाशी पॅन्ट काढून दिलीस बघ, मगाशी सुकलेली
हा पॅन का
बाहेर त्या साईडला
त्याच्या
पण मरून कुठला मला सांग, मला आठवू दे.
क्रॉप वाला एवढा आणि फुल.
मरून म्हणजे नाही नाही क्रॉप नाहीये.
मग
तू घाल, तू कधीतरी घालतेस तो, तू माझ्यामध्ये फेकलायस तो की माहित नाही, तो नाही जास्त घाल.
नाही, नवीन आहे.
बघा भांडण.
आता गाडी घेऊन झाले, आता चाललोय आपण घरी.
तर फायनली आपण आलोय घरी. तर मित्रांनो, आपण आज गेलो Usgaon dam, त्यानंतर तिकडे जवळ वॉटरफॉल आहे तिकडे गेलो. मस्त निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं Usgaon गाव, तिथे वॉटरफॉल आणि डॅम खूप भारी आहे. तुम्ही पण एकदा जाऊन एक्सपिरियन्स घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट देत राहा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.